तळेगाव मळे कोपरगाव येथे 30 एप्रिल रोजी होणार हिंदू धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा. श्री अवधूत चिंतन देवस्थान आयोजित कोपरगाव तालुक्यातील तळेगाव मळे येथे सरलाबेटाचे मठाधिपती हरिभक्त परायण महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य रमेशगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आशीर्वादाने बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर श्री अवधूत चिंतन देवस्थान, तळेगाव मळे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी हिंदू धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती हरिभक्त परायण दादा महाराज टुपके यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. तळेगाव मळे येथे 30 एप्रिल रोजी होणाऱ्या हिंदू धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी, वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
श्रीराम. तळेगाव मळे येथे अवधूत चिंतन देवस्थान व शनेश्वर युवा प्रतिष्ठान आणि समस्त ग्रामस्थ तळेगाव मळे आयोजित हिंदू धर्मीय विवाह सोहळा, सामुदायिक विवाह सोहळा, पण हिंदू धर्माचा. आणि असा आम्ही येणाऱ्या अक्षय तृतीयेला हा सामुदायिक विवाह सोहळा काय म्हणतात, आयोजित केला आहे. तरी यामध्ये सर्व हिंदू बांधवांनी याचा लाभ घेऊन आपल्याला सुखी संसार देवाच्या आशीर्वादाने, प्रभू श्री रामचंद्राच्या आशीर्वादाने तो आयोजित केला आहे. तरी त्याच्या सर्वांनी सहभाग घ्यावा. आणि त्या विवाह सोहळ्याचं विशेष म्हणजे राम मंदिराची जी पूर्ण आकृती आम्ही त्या भव्य अशा स्टेजला तयार केली आहे. त्याचबरोबर साधू संत महंत यांचा आशीर्वाद पण लाभावा याकरता आम्ही हा आयोजन केला आहे. तरी सर्वांनी याच्यात सहभाग घेऊन जास्तीत जास्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा. जय हरी.
जय हरी. श्री अवधूत चिंतन देवस्थान तळेगाव मळे या ठिकाणी आमच्या देवस्थानाच्या ठिकाणी असा भव्य दिव्य असा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. त्या विवाह सोहळ्यासाठी आमच्या देवस्थानतर्फे दिनांक 15/3/2025पर्यंत ज्या म्हणजे ज्यांना विवाहामध्ये सहभाग घ्यायचा आहे किंवा आपलं बाहेर जे आपण विवाह जो करणार आहे तो तिथं न करता एका देवाच्या ठिकाणी असा भव्य दिव्य सोहळा इकडं आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी जर आपल्याला विवाह जर करायचा असेल त्याला आमच्या देवस्थानच्या तर्फे 15/3/2025 पर्यंत आम्ही नोंदणीसाठी सगळ्यांना मोकळीक दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर 30/3, 30/4/2025ला इथं अक्षय तृतीया दिवशी असा भव्य दिव्य सोहळा आम्ही या देवस्थानतर्फे आयोजित केलेला आहे. आणि त्या देवस्थानच्या ठिकाणी विवाह सोहळ्यासाठी मोठमोठे साधू संत या ठिकाणी येणार आहे. तसेच रामगिरी महाराज, रमेशगिरी महाराज असे मोठे मोठे साधू संत या ठिकाणी या विवाह सोहळ्यासाठी हजर राहणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांना किंवा भाविकांना अशी विनंती करण्यात येते की जो आपण बाहेर अपव्यय जो खर्च आपण करतो तो खर्च टाळण्यासाठी जो शेतकरी गरीब असतो तो शेतकऱ्याला एवढा मोठा खर्च पेलवत नाही. मुलीसाठी कर्ज काढावं लागतं, कर्ज आपलं आयुष्यभर तर फिटत नाही. अशा परिस्थितीत जर आपला विवाह आपण सोहळा बाहेर करीत असेल त्याचा काही उपयोग होत नाही. त्यासाठी सगळ्यांना अशी विनंती करण्यात येते की आपली एक फ्रीमध्ये म्हणा, तुम्ही फ्रीमध्ये म्हणा, अशा प्रकारचे विवाह सामूहिक विवाह सोहळा इथं आम्ही देवस्थानतर्फे आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाई भक्तांना अशी विनंती करण्यात येते की पंचक्रोशी हिंदू धर्मीय असा विवाह सोहळा आहे तर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि आम्ही त्याच्यासाठी स्टेजवर असं रामाची प्रतिकृती मंदिराची अशी तिकडं ठेव राहणार आहे, तिच्या पाठीमागे ती राहणार आहे आणि रामाचं भव्य असं एक मूर्ती तिकडं राहणार आहे. अशा दिव्य भव्य सोहळ्याला हिंदू धर्मीय विवाह सोहळ्यामध्ये साधू संत उपस्थित राहणारच आहे. आणि या धार्मिक कार्यामध्ये आपण सगळ्यासमोर साधू संतांसमोर आणि आपल्या समाजात जे उपस्थित राहणारे नातेगोते त्यांच्या समोर आपला विवाह सोहळा जो साजरा होणार आहे असा धार्मिक सोहळा साजरा होणार असून त्या असा भव्य दिव्य सोहळा साजरा होणार आहे. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये इतके मग्न होऊन जाणार आहोत की ती आपल्याला पण त्याची कल्पना अशी बाहेर कुठं होणार नाही. ती कल्पना आणि ती सद्बुद्धी आपल्याला भगवंत इथं देणार आहे आणि सगळे आपण त्याच्यामध्ये त्या विवाह सोहळ्यामध्ये लीन होऊन जाणार आहोत. असा विवाह सोहळा आपण कधी बाहेर पाहिला नसेल आणि कधी म्हणजे होणार पण नाही. अशा प्रकारचा विवाह सोहळा आम्ही 30/4ला 30/4/25 इकडे आयोजित केलेला आहे.
तरी आपण
तरी आपण या विवाह सोहळ्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे.